आजच्या बिहारच्या निवडणुकीचा निकाल पाहून स्पष्टपणे लक्षात येतंय की निवडणुकीच्या तोंडावर सरकारने अधिकृतपणे उघडपणे महिलांना दिलेली दहा हजार रुपयाची जी काय भेट आहे प्रत्येक महिलांना अकाउंटवर पाठवली, ती दहा हजार रुपयाची एक प्रकारे शासकीय लाच दिली होती. ती दहा हजार रुपयाची प्रत्येकाला मिळाली लाच. त्याचबरोबर निवडणूक आयोगाने केलेले मतदार याद्यांच्यातील घोळ, या सगळ्याचा परिपाक म्हणून आज भारतीय जनता पार्टी आणि नितीश कुमारांचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ता ज्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्याचा कार्यक्रम लागलेला आहे. महाराष्ट्रातल्या इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी आणि जे जे लोकशाहीवादी संविधानवादी पक्ष आहेत त्या सर्वांना मी या निमित्ताने आवाहन करतो, एक भारताचा नागरिक या नात्याने vikas lawande आवाहन करतोय की इंडिया आघाडीतल्या किंवा महाराष्ट्र विकास आघाडीच्या घटक पक्षांनी सर्वांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्यावर निवडणुकीवर बहिष्कार घालावा. महात्मा गांधींच्या तत्वाने सत्याग्रही पद्धतीने आपण याच्यात उतरलं पाहिजे. निवडणुकावर बहिष्कार घालून निवडणूक आयोगाचा आपण निषेध केला पाहिजे. जोपर्यंत घटनात्मक स्वायत्त निवडणूक आयोग अस्तित्वात येत नाही तोपर्यंत कुठल्याही निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने सहभाग घेऊ नये असं माझं स्पष्ट मत आहे. जरूर विचार करा.